आणि काय या निमित्तानं पुण्यानगर जिल्ह्याचा सुपर रँकचा वराकवाडीचा फायदा संपला. शिरूर तालुक्यातील बालठाणगावचा भावी पंचायत समिती सदस्य वारिंगे दंडवता जुगलबंदीचा वनाचा आणि शंभूचा खेळ दुखतोय. आता पुढे जाऊ द्या.
या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटना, त्याप्रमाणे खेड तालुका बैलगाडा संघटना सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं आणि आपण या ठिकाणी मोलाचं सहकार्य केल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आपला आभार.
सागरप्पा दंडवते, भावी पंचायत समिती सदस्य, अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
या ठिकाणी अफिनिटी डेव्हलपर प्रशांत शेठ देवीदास लोखंडे यांच्या वतीनं या गाडी मालकासाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
तुझ्या मागं तर आहे मंडळी. धन्यवाद.
11 सेकंद 76 मिली पॉईंट, 11 सेकंद 76 मिली पॉईंट. मित्रांनो, एक मिनिट. फायद्यासाठी घाटाचा राजा आणि मेगा फायद्यासाठी सुद्धा घाटाचा राजा राजा विष्णू वारिंगे बाबा आणि सागरप्पा दत्तावते अनाउन्सर मंडळीसाठी 5000 रुपयाचा बक्षीस आपला हार्दिक अभिनंदन, स्वागत.